मागील वर्षी दोन हजार चोवीस साली सामाजिक उपक्रम राबवून विशेष उल्लेखनीय अशी कामगिरी बजावलेली आहे. त्याबद्दल गणपती मंडळांचा या ठिकाणी आवर्जून सत्कार करण्यात येत आहे. सर्वप्रथम अभय क्रीडा व कला गणेशोत्सव मंडळ, नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. ध्वनी प्रदूषणावर उपाय म्हणून दोन हजार चोवीसचा जो गणेशोत्सव साजरा करण्यात आलेला होता तो डॉल्बी मुक्त साजरा करण्यात आला या मंडळातर्फे आणि एक चांगला संदेश त्यांनी समाजामध्ये निर्माण केला. त्याबद्दल अभय क्रीडा व कला गणेशोत्सव मंडळ नागठाणे यांचा माननीय आयजी सर यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. यानंतर एक गाव एक गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा. यानंतर एक गाव एक गणपती सार्वजनिक उत्सव मंडळ गणेशोत्सव मंडळ दरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा. तर या मंडळाने एक गाव एक